काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
भिलवडी येथे एम पी एस सी चमकणाऱ्या शैलजा चव्हाण व आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त सचिन महिंद पाटील यांचा गौरव. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील दक्षिण भाग विकास सोसायटीच्या वतीने सोसायटी मीटिंग हॉलमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून भिलवडी येथील शैलजा नरेंद्र चव्हाण यांनी एम पी एस सी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याच्या तसेच सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल शैलजा चव्हाण यांचा गौरव करण्यात आला व महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सांगलीचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल बामणोली कवलापूरचे विद्यमान कृतिशील ग्रामसेवक सचिन महिंद पाटील यांचा भिलवडी येथील दक्षिण भाग विकास सोसायटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. सोसायटीचे chairman Balasaheb Chougule, vice chairman Kishor Mahind Patil, माजी चेअरमन श्रीधर वाळवेकर, संचालक भुवना मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपस्थितांचे स्वागत भुवना मगदूम यांनी केले. त्यानंतर आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल सचिन महिंद पाटील यांचा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब चौगुले यांनी शाल, श्रीफळ, वही, पेन, गुच्छ देऊन सत्कार केला. तर माजी चेअरमन श्रीधर वाळवेकर यांनी शैलजा चव्हाण यांचा शाल, श्रीफळ, वही, पेन व गुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच शैलजा चव्हाण यांना शैक्षणिक कामी संस्थेच्या वतीने आर्थिक मदतही करण्यात आली. यावेळी सचिन पाटील व शैलजा चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार सोसायटीचे सचिव प्रकाश पाटील यांनी मानले. यावेळी विजय चौगुले, उल्हास ऐतवडे, जनार्दन साळुंखे, पाशा अत्तार, सदाशिव हराळे आदी सोसायटी संचालकांसह आजी माजी सदस्य, पदाधिकारी, सेवक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. तत्पूर्वी भिलवडी येथील अमरजित कांबळे, इम्रान जमादार, पत्रकार घनश्याम मोरे, पंकज गाडे, कुणाल रांजणे, विजय शिंदे यांनीही शैलजा चव्हाण यांच्या घरी जाऊन त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.